रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कोल्हापूरमध्ये रेशन धान्य दुकानदारांना मार्केट फेडरेशनकडून भाग भांडवलाचा दिलासा. राज्यातील रेशन धान्य दुकानदारांना व्यवसाय वृद्धीसाठी मार्केट फेडरेशनकडून भाग भांडवल पुरवठा केला जाईल, अशी ग्वाही महाराष्ट्र स्टेट कन्झ्युमर्स फेडरेशनचे अध्यक्ष आणि मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष विठ्ठल भोसले यांनी दिली. दीपावली पाडव्याच्या निमित्ताने भोसले कोल्हापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी जिल्हा रेशन धान्य दुकानदार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर रवींद्र मोरे यांनी राज्यातील रेशन दुकानदारांना जीवनावश्यक वस्तू व भाजीपाला विक्रीची परवानगी मिळावी, तसेच मार्केट फेडरेशनकडून सहकार्य मिळावे, अशी मागणी केली. भोसले यांनी या मागणीला तत्वतः मान्यता देत सहकार्याचे आश्वासन दिलं. या निर्णयामुळे राज्यातील रेशन धान्य दुकानदारांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. यावेळी दिगंबर भोसले, रमाई सुतगिरणीचे अध्यक्ष अनिल कवाळे, सहकार बोर्डाचे संचालक विजय पोळ, संदीप जाधव, प्रकाश द्राक्षे, विजय वाघ व गजानन हवालदार उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.